आपण प्लॉट घेऊन त्याचे मुरघास बनवून तुम्ही पन्नास साठ किलोचे भूत भरून ठेवले ते सुद्धा विक्री करू शकता तुम्ही चांगल्या पद्धतीने, त्याच्यामध्ये पैसे मिळू शकता. एका तासाला एका तासाला अडीच टन ते तीन टन अशा आवरेज हिचा आहे. हवा पूर्ण बाहेर निघली जाते आणि बाहेरची हवा बाहेरच निघाल्यामुळं त्याच्यामध्ये बाहेरची हवा आत जाऊ शकत नाही. तोंड असं चाम बांधून टाकल्यानंतर वर्षभर त्या घासाला काय होऊ शकत नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे, Kisan Agrotech ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारची व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, तुम्ही पाठीमागे पाहू शकता, ही जी मशीन आहे विधाता कंपनीची ब्राझील बनावटीची फोर डी मशीन आहे, जी मुरघास तयार करते. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एट डी बघितले, म्हणजे एट डी आणि four D, two D, four D आणि एट डी अशा तीन मशीन निधी गोट फार्मवरती भेटतात मित्रांनो. त्यापैकीच ही फोर डी मशीन आहे. आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, जास्त न वेळ घेता आपण माहिती घेण्यास सुरुवात करू. नमस्कार सर,
हां नमस्कार.
तुमचं इथलं नाव आणि फार्मचा पत्ता सांगा.
श्रीनिधी गोट फार्म विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी तानाजी दिनकर अभंग. ह्या आमच्या स्टॉलमध्ये विधाता फोर डी नावाची ही मशीन आहे मुरघास बनवण्याची.
मुरघास
तर
मुरघास पण करू शकतो आणि मित्रांनो तुम्ही कुट्टी पण करू शकतो रेग्युलर. जे काय पन्नास गाय आहेत, ज्याच्याकडे शंभर गाय आहेत, त्या त्यांच्यासाठी एक नंबर क्वालिटीची मशीन आहे.
हां,
सर, काय सांगाल ह्या मशीनबद्दल?
ही मशीन असं कार्य करू शकतं की सर्वसाधारण ह्याची कार्यक्षमता अशी आहे, ह्या मशीनमध्ये काम करण्याकरता चार माणसं लागतात. विधाता कंपनीचे फोर डीचं मशीन आहे. सर्वसाधारण तरुण पोरांना संदेश आहे की आता नोकरीची कठीण अवस्था निर्माण झालेली आहे. ज्यांना ज्यांना नोकरी नसेल अशा पोरांनी ह्या धंद्यामध्ये पडावं. का पडावं? तर सर्वसाधारण ह्या म मुर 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 मुरघास बनवण्याची क्षमता ह्याची अशी आहे, अडीच टनापासून तीन टनापर्यंत ही जी कार्यक्षमता आहे. एका तासाला एका तासाला अडीच टन ते तीन टन अशा आवरेज हिचा आहे. सर्वसाधारण एका किलोला दोन रुपये दर आहे मुरघास बनवण्याचं. ह्याच्यावर मकाचा मुरघास बनवला जातो, पण अतिशय क्वालिटीवान. आता ही मशीन अशी आहे की ते दाणा जे आहे वल्या मकाचा, तर त्याचा दूध जे निघतं कवळ्यापणचं ते ते पाल्याव पाल्याव असं शिटारलं जातं, त्याचा संपूर्ण बारीक असा चोरा करते, पाल्याचा चोरा करत नाही, असं कार्यक्षमता आहे. दुसरं ह्याचं कार्य असं आहे, आपल्याला पाच एम एमचा तेरा एम एमचा कुट्टी करायची किंवा आपल्याला मुरघास बनवायचा आहे, त्याच्यासाठी इथं बटन दिलं आहे कंपनीनं.
इथं आपण कंपनीनं बटन बघू शकता. हे पाच एन, हे पाच एनचं आहे, हे हा पाच एम एम आणि हे तेरा एम एम हे बटन आहे.
पाच एम एम.
वास्तविक ह्याचं कार्यक्षमता मग सांगून गेलो अडीच ते तीन टन. सर्वसाधारण ह्याला ट्रॅक्टर लागतो तीस एच पीपासून पुढचा ट्रॅक्टर चालू शकतो. तीस एच पीपासून चाळीस पन्नास साठ असा ह्या ट्रॅक्टर चालू शकतो. सर्वसाधारण इथं ह्याला आयल आयल टाकण्याची क्षमता इथं दिलेली कंपनीनं, तेवढी क्षमता ती आयलमध्ये टाकल्यानंतर हायड्रोलिक,
मित्रांनो हे हायड्रोलिक प्रेसची मशीन आहे.
हां हायड्रोलिकची ह्याच्यामध्ये गोल पद्धतीचा भूत बनवला जातो. पण ह्याला ही मशीन एक त्या मशीनपेक्षा आठ डेच्या मशीनपेक्षा ह्याला एक टन का कमी आहे त्याचं कारण आहे का की ह्याला दोनदा प्रेस करावं लागतं, त्यामुळे ह्याच्यात वेस्टेज वेळ जातो, त्यामुळे त्याची क्षमता कमी.
वेटपेक्षा. हां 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 हां.
त्याला एकदाच प्रेस केलं जातं, ते पन्नास किलोचा भूत बनवते. ह्याला एकदा पंचवीस किलोचा, परत पंचवीस किलोचा परत प्रेस, म्हणजे पन्नास किलोचा परत ही भूत, हा गोल आकाराचा भूत बनवले जातो आणि तो चौकोनी पद्धतीचा भूत बनवला जातो. आता ज्या ज्या तरुण पोरांना सक्रियने भाग घ्यायचा आहे त्यांनी एक एकर जर मका जर भरडली तर कमी जास्त एक एकरामध्ये वीस टनाचा ॲव्हरेज निघतं. तर वीस टन गुणिले दोन ह्याप्रमाणे आकार जर केला तर त्याचं मिळणारा पैसा जे आहे, मशीनचा खर्च, ट्रॅक्टरचा खर्च, गाड्यांचा खर्च जाऊन आपल्याला निदान निदान त्यातनं जवळजवळ ऐंशी टक्के नफा राहतो. जर एक रुपया झाला तर ऐंशी टक्के ह्या मालकाला राहतो, वीस टक्के काम करणाऱ्याला जातो, डिझेल जातं, काय होणारा खर्च. अशा पद्धतीचं सुंदर मशीन आहे. ज्यांना शंभर गाय आहेत, पन्नास गाय आहेत, त्यांनी हे मशीन घ्यावं. ह्या मशीनमधनं मुजगा मुरघास बनवून ठेवावा. पडीच्या काळामध्ये तो
मुरघास तर बनतोच, पण कुट्टी पण.
कुटीसुद्धा बनली जाते, मुरघाससुद्धा बनला जातो. आणि आपल्या जे शंभर गाय आहेत त्याला रोज नित्यनियमाने जर ताजा जरी आपल्याला मुरघास करून टाकायचा असलं तरी ही मशीन करू शकतं. अशा पद्धतीने ही मशीन आहे, गायांना उपयुक्त आहे. आणि शिवाय मुरघास जर विक्री करता ठेवला, आपण प्लॉट घेऊन त्याचे मुरघास बनवून तुम्ही पन्नास साठ किलोचे भूत भरून ठेवले, ते सुद्धा विक्री करू शकता तुम्ही चांगल्या पद्धतीने, त्याच्यामध्ये पैसे मिळू शकतात. शिवाय ते ह्याच्यामध्येही पैसे मिळू शकतात. कशात? मुरघासाच्या केल्यामुळं. असे दोन प्रकारचे नफे मिळले जातात. दोन रुपये एका किलोला प्रति मिळले जातात आणि विक्री केल्यानंतर ते दोन तीन रुपये फायदा, म्हणजे एका किलोला पाच रुपये फायदा. अशा पद्धतीने ह्या मुरघासाचा फायदा होऊ शकतो ह्या मशीनमुळं.
बरोबर.
त्यामुळे हे मशीन सर्वसाधारण तरुण पोरांनी सक्रियने भाग घ्यावा. दुसरा संदेश असा आहे, हा ह्याला तुम्हाला काय जर प्रॉब्लेम आला तर कंपनी तुम्हाला ते दुरुस्त करून देण्याचं कार्य करू शकते.
वॉरंटी वगैरे काय दिलं?
कंपनीशी लगेच कॉन्टॅक्ट आमच्याशी साधा, आम्ही कॉन्टॅक्ट करू शकतो आणि तुम्हाला ते मशीन दुरुस्त करून देऊ शकतो. होत तर नाही प्रॉब्लेम, पण जर झाला तर आम्ही त्याला कंपनीकडून ते दुरुस्त करून देण्याचं काम आम्ही करू शकतो.
बरोबर आहे.
तिसरी गोष्ट अशी आहे की ज्यांच्या डेऱ्या आहेत डेऱ्यावाल्यांनी सुद्धा हे मशीन घ्यावं आणि त्या शेतकऱ्यांचे एक एकर मका असेल, दोन एकर कडवाळा असेल, त्याचा मुरघास बनवून द्यावं आणि प्रत्येक किलोला दोन रुपये किलोप्रमाणे प खट्टी करून त्याच्या दुधाच्या बिलातनं ते पैसे मुरघासाचे पैसे कमी करून घ्यावेत. आणि ते दूधवाल्यांनी सुद्धा हे ज्याच्याकडे कंपन्या दुधाच्या आहेत त्यांनी हे मशीन घ्यावं, ते चालवावं, शेतकऱ्यांच्या फायद्याकरता होईल आणि घेणाऱ्याकरताही फायदा आहे. मुरघास पडीच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं दुधाला प्रतिसाद करणार आहे. आणि मुरघास ज्या वेळेला आपल्याला वरा चारा नसतो त्यावेळेला हा आपण मुरघास जर जनावराला घातला तर दुधाची क्षमता कायमस्वरूपी स्थिर राहू शकते. डिग्री फॅट तयारी गाभण राहण्याची क्षमता त्या मुरघासामुळे चांगल्या पद्धतीची राहू शकते. तिसरा पॉईंट असा आहे की ह्याच्यामध्ये मुरघासामध्ये ह्याला कुठल्याही पद्धतीचे केमिकल्स वापरायची गरज नाही. का तर ह्याच्यामध्ये ज्या वेळेला प्रेस करते हायड्रोलिक प्रेस करतं त्यावेळेला त्यातली हवा पूर्ण बाहेर निघली जाते आणि बाहेरची हवा बाहेरच निघाल्यामुळं त्याच्यामध्ये बाहेरची हवा आत जाऊ शकत नाही. तोंड असं चाम बांधून टाकल्यानंतर वर्षभर त्या घासाला काय होऊ शकत नाही. जसा आता कोंडलायला जसा हिरवागार घास तसाच वर्षाने हिरवागार निघतो. आणि अनेक चांगल्या पद्धतीची ही मशीन आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट, श्रीनिधी गोट फार्म तानाजी दिनकर अभंग, आमच्याशी कॉन्टॅक्ट साधा. आम्ही तुम आम्ही तुमच्याकरता सेवेसाठी तसंच उभा आहोत.
बरोबर. सर जरा टेक्निकल माहिती द्या, म्हणजे कसं आता जसं की मित्रांनो तुम्ही टायर बघू शकता, टायर वगैरे एकदम चांगल्या पद्धतीनं, हाईट जर बघायला गेलं तर चांगल्या पद्धतीनं हाईट कंपनीने दिलेली आहे.
हां,
आता हे जे साचा जर काढलो तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं निघत कसं आहे
निघते की
ते अशा पद्धतीनं गोल इथं याच्यामध्ये ते हे ठेवलेलं आहे, सॉफ्ट सॉफ्ट ठेवलेलं आहे जे ट्रॅक्टरला आपण जोडतो.
रॉड आहे सॉफ्ट.
मित्रांनो अशा पद्धतीनं मशीन आहे. सर आता महत्वाचा मुद्दा असा आहे, याची किंमत किती आहे ती थोडं सांगा.
हां बोला. कंपनीची किंमत आहे फोर डीच्या एट आठ डेची आहे.
कोण असेल ते
हां, पाच अठ्ठ्याण्णव तिची आणि चार दहा चार दहा हिची काय.
आठ ही चार दहा हां
आणि दुसरे जे आहेत मशनी त्याची बावन्न हजार किंमत आहे.
मशीन्स आहेत, मोटरीस आहेत.
हां, मोटरसुद्धा बावन्न हजार. याप्रमाणे आपल्याकडं टू डीचं मशीन आहे, फोर डीचं मशीन आहे, आठ डीचं मशीन आहे. अशा प्रकारचे मशीन आपल्याकडे उपलब्ध आहे. त्या ज्यांना ज्यांना पाहिजे असेल त्यांनी त्या घ्या, त्याच्यातनं तुम्ही नफा कमवा, मोठं बना, श्रीमंत बना काय. आणि आपला फायदा कसा जास्तीत जास्त होईल ह्याच्याकडे लक्ष द्या. आमच्याशी कॉन्टॅक्ट साधा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.